नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. विवाहित प्रेयसीची अंधारातील भेट प्रियकराच्या जीवावर बेतली. नेमकं हे प्रकरण काय आहे, हे कुठे घडलं आहे, हेच सविस्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या मित्राच्या पत्नीशी शेजारी राहणाऱ्या युवकाचे सूत जुळले. दोघांच्या अनैतिक संबंधाची कुणकुण महिलेच्या दिराला लागली. रात्रीच्या सुमारास महिला आणि तो युवक एकांतात भेटले. दरम्यान पाळतीवर असलेला दीर तेथे पोहोचला. त्याने त्या युवकाला बेदम मारहाण केली, त्यात त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी हत्याकांडाचा गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली. राहुल गुप्ता वय 19 असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. राहुल हा कुख्यात गुन्हेगार असून त्याच्यावर चोऱ्या, मारहाणीसह विविध 11 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याची कळमनात दहशत आहे. अगदी 16व्या वर्षी तो गुन्हेगारी जगतात आला. त्याने गुन्हेगारांच्या हाताखाली काम केले. त्याच्या घराशेजारी त्याच्या टोळीतील मित्र राहत होता. तो मित्र गेल्या काही महिन्यांपूर्वी MPDAच्या गुन्ह्यात मध्यवर्ती कारागृहात गेला. त्याने कारागृहात जाताना कुटुंबियांकडे लक्ष देण्यास सांगितले होते. त्यामुळे तो नेहमी घरी येत होता. दरम्यान मित्राच्या पत्नीवर त्याची नजर गेली. त्याने तिच्याशी मैत्री केली आणि मोबाईल क्रमांक दिला. दोघात संपर्क होऊ लागला आणि काही दिवसातच दोघेही प्रेमात पडले. ती महिला सासू सासरे आणि दिरासह राहत होती. दोघांच्या अनैतिक संबंधाची कुणकुण महिलेच्या दिराला लागली. बरेच वेळा त्याने राहुल गुप्ताला वहिनीशी असलेले अनैतिक संबंध संपवण्याची धमकी दिली. मात्र राहुल मानायला तयार नव्हता. 24 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास राहुल आणि त्याची प्रेयसी दोघांनी भेटायचं ठरवलं. नियोजनाप्रमाणे दोघेही आदिवासी नगरातील एका मंदिरामागील मोकळ्या परिसरात भेटले. दोघांच्याही गप्पा सुरू असतानाच महिलेचा दीर त्या ठिकाणी पोहोचला. त्याला रंगेहात पकडल्यानंतर राहुलला त्याने शिवीगाळ केली. त्यानंतर लाकडी दांड्याने चांगला चोप दिला. यात तो गंभीर जखमी झाला. प्रियकराला मारहाण होत असल्याचे बघून प्रेयसीने लगेचच अंधारातून घराकडे पळ काढला. मारहाणीत राहुल जखमी झाल्याची माहिती त्याची आई विद्या गुप्ता यांना मिळाली. त्या लगेचच घटनास्थळी आल्या आणि मुलाला घरी आणले. त्याला रुग्णालयात दाखल करण्यासाठी वाहन बोलावले, मात्र त्याने उपचार घेण्यास नकार दिला आणि तो घरीच झोपून राहिला. बुधवारी सकाळी विद्या गुप्ता यांना राहुल बेशुद्ध अवस्थेत दिसला. त्यांनी लगेचच त्याला मेयो रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी आई विद्या गुप्ता यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करत त्याला अटकही केली आहे. या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.